उटगी गावामध्ये खूप चांगला देखना भारतीय जनता पार्टीसाठी अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम पार पडतोय. या गावचे सुपुत्र, माजी पंचायत समितीचे सदस्य, भारत शिक्षण संस्थेचे सचिव माननीय शिवगोंडा पाटील साहेब, त्यांचे काका माननीय भाऊराव भाऊराव बोरगी साहेब, त्यांचे सर्व सहकारी रुदगोंडा पाटील, धानपन्ना पटनशेट्टी, चंद्राम केशगोंड, धर धर्यप्पा गिरमल्ला केशगोंड, सिद्धन पाटील, रेणुकाताई कोळी, सिद्धू बिरादार, बसवराज पटनशेट्टी, प्रगतशील शेतकरी, पाचशेकरवालेच आहेत का, चंद्रशेखर कत्ते, माजी ग्रामपंचायत सदस्य तम्माराय पाटील, हनुमंतराय बसवंतराय पाटील आणि त्यांचे बरेच सहकारी आहेत की त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. मी सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. ज्या अपेक्षेनं ते भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही पूर्ण शक्तीनिशी या सर्व टीमच्या पाठीमागं उभा राहू, हा शब्द तुमच्या सर्वांच्या साक्षीनं माननीय सिद्धगोंडा पाटील साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना देतो. अशा या चांगल्या कार्यक्रमासाठी उपस्थित युवा नेते माननीय संजय अण्णा तेली, माननीय मंडळाचे अध्यक्ष माजी चेअरमन सोमलिंग बोरामणी साहेब, व्यासपीठावरती उपस्थित माननीय सिद्धगौडा पाटील साहेब जे बोरगीहून आलेले आहेत, माननीय अराणी साहेब जे जाडर बोबलातून खास या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत, बिरादार वकील साहेब आहेत, माननीय व्यासपीठावरती उपस्थित निवर्गी साहेब आहेत, चिदानंद तेली साहेब आहेत, माननीय डॉक्टर हिट्टी साहेब आहेत, माझे मित्र आणि बेळूर गावचे सरपंच माननीय लक्ष्मणजी जगगोंड आहेत, महेशराव आहेत. आता बरीच मंडळी आहेत व्यासपीठावरती, चुकून नाव राहिलं तर नाराज होऊ नका. आणि इतक्या मोठ्या संख्येनं तुम्ही उपस्थित आहात. खरं तर मागच्या महिन्यापूर्वी मी आपल्या संस्थेमध्ये आलो होतो. माननीय नातू मास्तर आलेत का नाही ते आणि सिद्धू पुजारी सोन्याचे एक कार्यक्रम होता की तुम्ही या शाळेमध्ये या, आणि मग मी त्या शाळेत जाऊन भेटून सगळ्यांशी चर्चा करून त्यांनी माझा मान सन्मान सत्कार केला. तेव्हा तुम्ही सचिव साहेब तिथं नव्हता, तुमचे सगळे मुख्याध्यापकांनी सगळी टीम होती. खरं तर इतकं पवित्र काम तुम्ही करताय. आपल्या या दुष्काळी पट्ट्यामध्ये शिक्षणाशिवाय आपल्याला कोणीच पुढे घेऊन जाऊ शकत नाही. डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलं होतं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो कोणी पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. परंतु आपल्या गावखेड्यामध्ये शिक्षणाच्या व्यवस्था नव्हत्या आणि आपल्याकडं मुलांना शाळेमध्ये पाठवा ही प्रथाच नव्हती. किंवा मुलींच्या बाबतीमध्ये आज पण मी तुमच्याशी बोलत असताना, मी आमदार झाल्यापासून आणि त्याच्या अगोदर पण मी प्रकरण बघतोय, चौदा वर्षाच्या मुलींची लग्न, पंधरा वर्षाच्या मुलींची लग्न, सोळा वर्षाच्या मुलीचे लग्न आता या दोन हजार पंचवीसला होत आहेत. तुम्ही तर संस्था एकोणीसशे बहात्तरला काढली आहे, एकाहत्तर बहात्तरला, म्हणजे त्या काळात इथली परिस्थिती काय असेल? म्हणजे अत्यंत दूरदृष्टी ठेवून ज्यांनी ही संस्था स्थापन केली त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवा. आणि आपल्या भागामध्ये शिक्षणाशिवाय आपली प्रगती होऊ शकत नाही, आपलं घर सुधारू शकत नाही. घर सुधारलं तर गाव सुधारेल, गाव सुधारलं तर तालुका सुधारेल. आणि म्हणून घरं सुधारण्याचं काम, पवित्र काम हे भारत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून जे झालंय ते नक्कीच वाखाणण्यासारखं आहे आणि लोकांना ऊर्जा देणार आहे, लोकांच्या चुली पेटत्या करणार आहे. आणि म्हणून भारत शिक्षण संस्थेचं जे काम, पवित्र काम आठ वेगवेगळ्या शाखांच्या मधून सुरू आहे, त्या कार्यास माझ्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत. राजकारण तर आपलं रोजच चालू राहतं, परंतु शाळा ह्या टिकल्या पाहिजेत, शाळा वाढल्या पाहिजेत. आमचे विजय रुपनर सर त्यांनी मनोगत व्यक्त केलं, पांढरे सर व्यासपीठावरती आहेत. काही लोकांनी चुकून नावं राहतात, परत माझ्यावर नाराज व्हायला नको म्हणून मी ध्यानातील तसं तसं बोलतोय. तर आज मी तुमचं पार्टीमध्ये मनापासून स्वागत करतो. इलेक्शनच्या वेळेस जर आला असता तर आणखी एक चार पाचशे मतं आमची वाढली असती, परंतु आता योग्य वेळेत आलाय. आता सुद्धा रणांगण जोरात लागणार आहे, बरोबर ना? कारण या भागामध्ये विकासाऐवजी दादागिरीचं राजकारण खूप झालं आणि मग आम्ही नात्या गोत्यात आहे. अरे नात्या गोत्यात आहे इथंपर्यंत ठीक आहे ना, परंतु आपण राजकारणामध्ये आहोत तर त्या राजकारणाचा फायदा लोकांना झाला पाहिजे, तिथल्या परिसरातल्या लोकांना झाला पाहिजे, तर ते राजकारण फायद्याचं आहे. नाहीतर नुसतं ह्याला आत टाकला, त्याला बाहेर काढला, ह्याला पोलिसांनी नेऊन ठोकला, हे राजकारणाचा भाग नाही आहे. राजकारण ते आहे की लोकांच्या जीवनामध्ये बदल करू शकताय. राजकारण ते आहे की शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये काहीतरी सुखाचे क्षण येण्यासाठी आपण काहीतरी कारणीभूत ठरू शकतो, त्याला राजकारण म्हणायचं. नाहीतर मी इकडं परिसरामध्ये बघतोय की लोक एकदम दहशतीत ठेवायची, तर हे असलं राजकारण आपल्या कामाचं नाही. आपल्याला विकासाचं राजकारण करायचं आहे. आणि म्हणून तुम्ही मला आमदार केल्यापासून मी पूर्ण वेळ माझ्या जत विधानसभा मतदारसंघासाठी मला काय आणता येतंय याचाच विचार करतो. आणि माझा नेता एकदम खमक्या आहे, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, ते जतच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत, काही कमी पडू देत नाहीत आपल्या तालुक्याला, कुठली अडचण येऊ देत नाहीत. आता विस्तारित म्हैसाळ योजनेचं काम जोरात सुरू आहे, दोन हजार कोटी रुपयाचं ते काम आहे आणि सातत्यानं त्या कामावरती आम्ही बारकाईनं लक्ष ठेवून आहे. आता या आचारसंहितेच्या नंतर संघचा जो सोलार प्रोजेक्ट आहे, म्हणजे आपली अख्खी म्हैसाळ योजना सोलारवरती आणायचा क्रांतिकारी निर्णय राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंनी घेतला आहे. म्हणजे आता जे आपल्याला एकोणीस टक्के बिल भरावं लागतंय त्यासाठीचा एक महाराष्ट्रातला आणि देशातला पहिला निर्णय आहे की इतकी मोठी उपसा सिंचन योजना सोलारवरती येते आणि त्या योजनेसाठी अठराशे कोटी रुपये सरकार आपल्याला पुढच्या महिन्यामध्ये देत आहे आणि त्याचं टेंडर होत आहे अठराशे कोटी रुपये. आता मुचंडीपासून जी लाईन निघणार आहे त्याचं टेंडर होतंय, त्याला दोनशे कोटी रुपये देत आहेत. एका वेळेस संघचं जे जुना तलाव आहे तिथून जो कॅनॉल गेलाय त्याचं लाईनिंग लाईनिंग काम करायचं आहे, त्याच्यासाठी पंचावन्न कोटी रुपये कधी आता टेंडर येऊ शकतं, या स्टेजला आहे. दुसरी अर्धा काम आहे, तुमच्या आता पेपरमध्ये येतं, व्हॉट्सअपवरती येतं, मी ती सगळी कामं सांगत बसत नाही. ती कामं जवळपास चाळीस कोटीपर्यंतची आहेत. आणि जुन्या विस्तार जुन्या म्हैसाळ योजनेच्या गावांमध्ये काही ठिकाणी शेतकरी वंचित आहेत. आमच्या शेतात जायची लाईन राहिली, एका ठिकाणी दरवाजा करायचा राहिला, एखाद्या ठिकाणी चेंबर नाही, नवीन पाईपलाईन टाकायची आहे, त्याचं एक पन्नास कोटी रुपयाचं नवीन आम्ही प्रस्ताव सादर केलेला आहे, ते पण काम आपलं होईल. म्हणजे जुन्या म्हैसाळ योजनेच्या परिसरामध्ये असणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावरती पाणी देण्याची व्यवस्था आम्ही देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये करतोय. एक पण शेतकरी वंचित राहणार नाही. मग तो काँग्रेसचा आहे, तो टेबलवाल्याचा आहे, कोणाचाही असू दे, शेतकऱ्याला जात नसते, शेतकऱ्याला पक्ष नसतो आणि त्यामुळं या तालुक्यामध्ये राहणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याची जमीन ओलिताखाली आणणं हे आमचं कर्तव्य आहे, ती आमची जबाबदारी आहे आणि म्हणून तशा पद्धतीचं काम आम्ही करतोय, त्याबद्दल काही चिंता करू नका. विस्तारित म्हैसाळ योजना तर इतकी जबरदस्त आहे, तुमच्या एखाद्या तलावात पाणी सोडायचं आहे, समजा आता योजना सुरू झाली आणि आता आम्हाला डायरेक्ट उमदीच्या तलावात पाणी सोडायचं आहे, तुम्ही शेतकऱ्यांनी मागणी केली, आता आम्हाला संघच्या डायरेक्ट तलावात पाणी सोडायचं आहे. तुम्हाला वाटलं दोड्डनाला तलावामध्ये तुम्हाला पाणी सोडायचं आहे, डायरेक्ट अंकलगीच्या तलावात पाणी सोडायचं आहे, सिद्धनाथाच्या तलावात पाणी सोडायचं आहे, तर तुम्हाला वडा पात्रातनं आलं अडवलं कुणीतरी तिथं पाणी खाली येऊ देत नाही असं नाही. तुम्हाला डायरेक्ट त्या तलावात पाणी सोडायची व्यवस्था केलेली आहे. मध्ये आधी कुणी तुमचं पाणी अडवू शकत नाही. इतकं भारी डिझाईन केलंय. तुमच्या तलावात एक लाईन आणि तुमच्या ओढा पात्रात एक लाईन, म्हणजे तुम्हाला ओढा भरत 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 बंधारा भरला, छोटा पाझर तलाव भरला, सातबन तलाव भरला, ओढा पात्रातनं लाईन वेगळी आणि डायरेक्ट तलावात सोडायची लाईन वेगळी. आता तसं होत नाही ना. आता वरचे मिरजमध्ये सोडणार, मग कवठे महांकाळ, मग जत, मग सांगोलवाले म्हणतात आमच्यावर अन्याय झाला, मंगळवेढावाले म्हणतात जतवाल्यांनी पाणी अडवलं, आपण म्हणतोय वरची सोडत नाहीत, असा वाद सुरू आहे. पण सुधारित विस्तारित म्हैसाळ योजनेच्या कामामध्ये अशी तक्रार येणार नाही. दोन लाईन टाकले, एक डायरेक्ट तुमच्या तलावामध्ये आणि मग डायरेक्ट तुमच्या ओढापात्रात किंवा उघडी असतील तिथं, असं एक भारी डिझाईन केलंय. आणि मी आमदार झाल्याच्या नंतर मी तुम्हाला शब्द दिला होता की सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन येतो आणि तुमची चर्चा घडवतो. मी आमदार झाल्याच्या नंतर तीन महिन्याच्या आतमध्ये म्हैसाळचे सगळे अधिकारी मी गावागावात आणले होते. तुम्हाला प्रेझेंटेशन दिलं, तुम्हाला काही डाऊट असतील तर ते विचारा, अधिकाऱ्यांना सांगितलं ते क्लिअर करून द्या, म्हणजे कुठला शेतकरी वंचित राहणार नाही. आणले होते की नाही अधिकारी? तुमच्या इथं माडग्याला आणले होते, उमदीमध्ये आणले होते, तिकडं संघला आणले होते, प्रत्येक गावात एक गाव पण असं जालियामध्ये आणले होते, बिळूरमध्ये आणले होते, तिकडे डफळापूरला आणले होते, इकडे बनाळीला आणले होते, सेगावला आणले होते. एकही असा जिल्हा परिषद मतदारसंघ शिल्लक ठेवला नाही की तिथं सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन आलो नाही. मी आमदारकीच्या वेळेस तुम्हाला एक शब्द दिलता की सगळे अधिकारी मी तुमच्याकडे गावाला घेऊन येतो. प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, बीडीओ साहेब, पी आय, सगळे अधिकारी, सगळ्या खात्याचे प्रमुख, एम एस सी बी असेल, बांधकाम विभाग असेल, कृषी असेल, वन खाता असेल, जलसंधारण, जलसंपदा, सगळ्या खात्याचे अधिकारी घेऊन मी सगळ्यांच्या आढावा बैठक घेतल्या, लोकांना समोर प्रश्न विचारायला दिले आणि तहसीलदार साहेबांनी उत्तरं दिली. म्हणजे माझा हेतू असा आहे की तुमच्यामध्ये कोणी मध्यस्थ असता कामा नये, तुमच्यामध्ये कोणी दलाल असता कामा नये. दलाल पैसे जास्त खात आहे, नाव आमचं बदनाम, आम्हाला काय माहित. आणि माझ्याकडे येताना कुठल्याही कार्यकर्त्याला मध्यस्थाची गरज नाही. कधीही तुम्ही माझ्याकडे आला, माझ्या ऑफिसला आला, मी जिथं असेल तिथं आला, मी तुम्हाला विचारत नाही तुम्ही आमच्या कुणाला घेऊन आला का. मला आमची लोक बोलतात, अरे तुम्ही असं कसं काय राजकारण करताय की तुम्ही आम्हाला न विचारता काम करताय. माझा हेतू काय आहे की गावात येणारा माणूस, समजा गिरगावचा माणूस जतमध्ये आलाय, आणि माझ्याकडे तो आला तर माझं म्हणणं आहे की त्याचं एकाच हेलपाट्यात काम झालं पाहिजे, दुसऱ्यांदा त्याला इकडे येता कामा नये. त्याला मध्येच गाड्यात ते म्हणते डाब्या घेऊन चाला, बिर्याणी चारा, त्याला जेवण द्या, मग ते माझ्याकडे घेऊन येतोय. मी नाही भेटलो, परत जाताना डाब्यावर आला नाही. आपल्याला गरीब लोकांची काळजी घेणं ही माझी जबाबदारी आहे, हे माझं कर्तव्य आहे. आणि त्यामुळं जत तालुक्यातल्या प्रत्येक व्यक्तीला न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये माझं सरकार आहे, मी लोकप्रतिनिधी म्हणून आहे आणि माझं प्रशासन आहे. एका दिवसात प्रशासन बदलणार नाही, परंतु त्याला बदलवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आणि नक्की आता लोकांच्या तक्रारी माझ्याकडे खूप कमी आहेत. मी इकडे आमदार होण्यापूर्वी दोन दोन महिने टीसी मिळत नव्हते, एक एक महिना जळाल्यानंतर मिळत नव्हते. जळायच्या पूर्वी लोक म्हणाले तुमची गाडी भाड्यान करून घेऊन या, तुम्ही वर्गणी काढायचा, भाड्यान गाडी करायचा, मग आणायला जायचा, तोपर्यंत पीकच राहायचं नाही ना. एक महिन्यात पीक राहतं का? आता तसं होतंय का? तुम्ही मला फक्त मेसेज करता आणि मी ट्रान्सफॉर्मर पाठवून देतो. भाडं देताय का तुम्ही? मला काय चहा पाजलाय का? नाही ना. मी काय तुम्हाला बोलू का? पण बदल झाला. लोक मला फोन करतात की आमचं पीक वाचलं. अरे एक पीक वाचलं हेच पुण्य मला लागतंय. लोकांनी मला आमदार म्हणून निवडून दिलंय, माझी ती जबाबदारी आहे, माझं ते काम आहे ना, मी तुमच्यावर उपकार करत नाही, माझी ती ड्युटी आहे. परंतु अधिकाऱ्यांनी जो घोळ केला होता, तुमचं पैसे घ्यायचे, भानगडी करायच्या, तर हे बंद केलं पाहिजे. आता आपल्याला पाचशे साठ टीसी लागणार आहेत तालुक्याला. किती? पाचशे साठ टीसी दिलं तर तालुक्यामध्ये ह्या सगळ्या विजेचं काम व्यवस्थित होत आहे. म्हणून राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना भेटलो आणि त्यांना विनंती केली, निरंतर नावाची योजना आहे सरकारची, त्यामधून माझ्या मतदारसंघाला पाचशे साठ टीसी द्या. आणि आनंदाची बाब आहे, ते सगळं काम आता प्रक्रियेमध्ये आहे. जिल्हा नियोजन म्हणून मिळतंय तर ते मी दिलंच, तो तुमचा अधिकार आहे. पण ह्याच्या अगोदर मिळत नव्हतं, मी तिथं मानगुटी बसून आणतो. आता माझ्या विरोधात जाण्याचं कुणाचं धाडस नाही, कारण त्यांना माहित आहे जत तालुका सगळा गोपीचंदच्या पाठीमागं उभा आहे. जर ह्यांना आवाज दिला तर आपण कुठलंही कार्यालय थांबवू शकतो की नाही? आपल्यावर अन्याय झाला तर थांबवू शकतो की नाही? जरा बोला, आवाज येऊ द्या. होय ना? आपल्यावर अन्याय झाला तर आपण थांबवू शकतो ना. आता कारखान्याचा विषय आम्ही हातात घेतलाय. बावीस हजार पाचशे शेतकऱ्यांच्या पैशातून उभा राहिलेला हा कारखाना आहे. जेव्हा हा कारखाना उभा केला तेव्हा चार हजार रुपये शेअरची फी होती. ज्यांच्या घरामध्ये पैसे नाहीत त्यांनी व्याजानं पैसे काढले, सोसायटीची कर्ज काढली, गळ्यातलं किडूक मिडूक विकून टाकलं, कानातलं विकलं, नाकातलं विकलं, शेरडं विकली, करडं विकली, मेंढ्या विकल्या, बैल विकली, पैसे भरले. काय काय तर लोक असे आहेत की दुसऱ्याच्या सालानं कामाला गेली, त्यांची उचल घेतली आणि सभासद फी भरली आहे, शेअर्स फी भरली आहे. एक दोन चार पाच सहा सात आठ पर्यंत एका एकानं सभासद शेअर्स घेतलेत.
तेव्हा चार हजार रुपये शेअर्स फी होती, तेव्हा एक तोळा सोनं चार हजार रुपयाला होतं. तुम्ही आठवा, आईला विचारा, वडिलांना विचारा, तुम्ही आता सिनियर लोक आहे इथं, त्यांना माहित आहे. तुम्ही कारखान्याला सभासदाची फी भरली तेव्हा चार हजार रुपये सभासद फी भरली तेव्हा चार हजार रुपये तोळा सोनं होतं. आता सोन्याचा भाव किती आहे? आता किती आहे? मी तर कधी घेत नाही त्यामुळे मला माहित नाही, तुम्ही घेतले एक लाख तीस हजार. म्हणजे तुमच्या शेअरची फी किती आहे, किंमत किती आहे आता? जयंतरावनं ढापलाय कारखाना, मग तो आपण परत घ्यायचा की नाही? कुणा कुणाला वाटतंय कारखाना परत मिळाला पाहिजे सभासदांना? हात वर. मागच्याला वाटत नाही? तुम्ही मला दिसताय अंधार जरी असला तरी. आणि म्हणून जयंतरावला आम्ही चॅलेंज केलं, अरे बाबा डापाडापी चोर रात्री चोऱ्या करता, तुम्ही दिवसा चोऱ्या केल्या. ते किडूक मिडूक चोरून नेतंय, एक तोळा नेतंय, दोन तोळा नेतंय, तरी आम्ही पोलिसांना सांगून पकडून आणतोय, त्याला माघारी वसूल करतोय. तुम्ही अख्ख्या दिवसात अडीचशे एकरातला कारखाना, अडीचशे एकर जमीन जी जत शहराला लागून आहे, आता तिथं जमिनीचा भाव काय तुम्हाला माहित आहे? तिथलं ते बिल्डिंग कारखान्याची, कारखान्याच्या मशिनरी, कारखान्याच्या सगळ्या गाड्या वगैरे, तिथं राहायला कारखान्याच्या कर्मचाऱ्यांना बांधलेल्या इमारती, गोडाऊन, एवढं चव्वेचाळीस कोटी रुपये मध्ये तुम्ही ढापलं. माझा शब्द आहे तुम्हाला, आम्ही हा कारखाना जयंतरावकडून कसल्याही परिस्थितीत हिसकावून घेतल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही फक्त आमच्या सोबत राहा. त्यामध्ये तो काय आम्हाला नाही, तो सभासदांचा होणार आहे. आणि तो आपण कसल्याही परिस्थितीत, आता ती सगळी कागद घेऊन आले, चेअरमन दाखवा, हे भाई त्याचेच कागद आहेत, हे आमचे अध्यक्ष हुशार आहेत, त्यांच्याकडे जबाबदारी मी दिल्या कागद काढायला. तर हे सगळे आता आमची टीम त्याच कामावर आहे. कसा कारखाना केला, चुकीच्या पद्धतीनं कसा घेतलाय. मी तुम्हाला सांगतो, एकदा एखाद्याच्या पाठीमागं लागलो तर आम्ही त्या काम पूर्ण होईपर्यंत आम्ही शांत बसत नाही. तर आता कारखान्याच्या विषयामध्ये आपण आता जयंतरावच्या पाठीमागं लागलोय, तो कारखाना आपण मिळवल्याशिवाय गप्प बसायचं नाही. शंभर टक्के तो कारखाना मिळतोय, काय नाही त्यात त्यांनी सत्तेच्या मस्तीमध्ये खूप चुका केलेल्या आहेत. आपण तो कारखाना कसल्याही परिस्थितीमध्ये आपण परत घेऊ. आता मी आज तुमच्याशी बोलतोय, ते सगळे नोकरदार तिकडचे आहेत, त्यांना पगार जास्त आहे, आपल्याकडे ना दहा हजार पगार आहे. आपल्या तालुक्यातली पोर आहेत ना, त्यांना दहा हजार बारा हजार, तिकडचं गडी आले त्याला तीस पस्तीस हजार. आणि तो म्हणतोय मी जतचा विकास करतो. अरे काय विकास करणार, असा विकास करते का? ज्या तालुक्यामध्ये लोकांनी कष्टाने कारखाना उभा केला तो तुम्ही डापणार आणि परत म्हणणार आम्ही तालुक्याचा विकास करणार. काय करणार? आता मुतारी बांधायला तर त्याकडे फंड आहे का सांगा?
आहे का? देऊ शकतो का सांगा ना? ना तो पालकमंत्री आहे, ना तो राज्य सरकारमध्ये आहे, ना त्यांचं सरकार आहे. जर एखादा विधानसभेचा सदस्य, मी आता इथला आमदार आहे, मी काय बाहेरच्या तालुक्याला फंड देऊ शकतो का? मी विधान परिषदेचा आमदार होतो तेव्हा मी राज्यभर देऊ शकत होतो, कारण मी विधानसभा सदस्यातून निवडून आलो होतो. आता मला मर्यादा आहे, मी जतची बॉर्डर सोडून मी एक रुपया माझा फंड बाहेर देऊ शकत नाही. आता ते म्हणतात तुमचा विकास करतो, जिल्हा परिषदला येत आहेत, पंचायत समितीला येत आहेत, आम्ही तुमचा विकास करणार काय? मी आहे ना आता विकास करायला, लोकांनी मला निवडून दिलाय. मी जत तालुक्यातलं डेव्हलपमेंट केल्याशिवाय शांत बसणार नाही. माझा तुम्हाला शब्द आहे की गेल्या पन्नास वर्षामध्ये या जत तालुक्याला जेवढा निधी आला नाही त्याच्या कितीतरी पट जास्त निधी मी पाच वर्षात तुम्हाला आणून देतो. कितीतरी पट. मी आता तुम्हाला आकडे सांगितले, अकराशे, दोनशे पन्नास हे एकाच सांगितलंय. रस्ते आता मी प्रस्तावित केलेत आणि तुम्हाला सगळ्या सरपंचांना माझं आव्हान आहे, तुमच्या गावातला जो रस्ता ज्याला नंबर पडला नाही ते रस्ते पहिल्यांदा नंबर टाकून घ्या, त्यांची नोंद करून घ्या. मग ते ग्रामीण मार्ग असतील, इतर जिल्हा मार्ग असतील, जिल्हा मार्ग असतील, तुम्ही ते करून घ्या. तुम्हाला निधीची कमतरता पडू देत नाही. अरे मी एकमेव आमदार आहे महाराष्ट्रातला, आता तुमच्याशी बोलत असताना रोजगार हमी मंत्र्यांनी पन्नास किलोमीटर सगळ्या आमदारांना दिलेत. किती? पन्नास. टाळ्या परत वाजवा, आपल्याला शंभर दिलेत, शंभर किलोमीटर. तुम्ही यादी बघा, सगळे जे सोशल मीडिया चेक करा, मी काय खोटं बोलतोय अशातला भाग नाही. महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदारांची अकाउंट तुम्ही चेक करा, त्यांच्या सगळ्या पोस्ट आहेत ना, त्यांना विकासाचा निधी काय काय मिळाला, माझं चेक करा. आज मी तुम्हाला डॉक्टर आळी साहेबांचा फॉर्म भरताना तिथं बोललो की मी जतला लोकांना बाहेरनं लोक आली पाहिजेत जतला. मी काल सिंधी समाजाची बैठक घेतली, एकदम सगळे व्यापारी लोक आहेत, मोठी लोक. डॉक्टर साहेब होता ना तुम्ही रात्री, हिट्टी साहेब होते तिथं, सगळे व्यापारी आहेत मोठे. ते म्हणले आमचे पाहुणे म्हणते जतला काय, आम्ही आता पोरगी तिकडे देत नाही. शिंदी लोक म्हणतायत की आमचे पाहुणे म्हणतात जतला आम्ही येत नाही, तिकडं काय आहे. मी त्यांना सांगितलंय काल, एक वर्षानंतर तेच पाहुणे म्हणतील मला जतला जायचं आहे आणि माझी पोरगी जतला द्यायची आहे. असं आम्ही काम करू, असं आम्ही डेव्हलपमेंट करू. आणि आज मला आनंद या गोष्टीचा आहे की महाराष्ट्र सरकारनं जतमध्ये प्राणी संग्रहालय मंजूर केलंय. वाघ, सिंह, हत्ती, गेंडा, जिराफ, सगळे प्राणी, बिबट्या, काळा बिबट्या, गोरा बिबट्या, पांढरा बिबट्या, पांढरा वाघ, असे चारशे प्रकारचे प्राणी हे आपल्या प्राणी संग्रहालयात असणार आहे आणि त्याला राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे, महाराष्ट्र सरकारनं. कधी आलतं का कुणाच्या हे डोक्यात सांगा?
आमच्या टीमच्या डोक्यात आलं की आपल्याला जर लोक आणायचे असतील, आम्ही वॉटर पार्कचा विचार करत होतो, परंतु फॉरेस्ट विभागाला त्यांच्या नियमामध्ये वॉटर पार्क बसत नाही आणि म्हणून आम्ही प्राणी संग्रहालयाचा प्रस्ताव दिला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती आहे. या जयंतीच्या निमित्तानं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्राणी संग्रहालय जत राज्य सरकारनं मान्यता दिली. केंद्र सरकारला आम्ही प्रस्ताव पाठवतोय आणि पुढच्या दोन महिन्यामध्ये आमची टीम चांगली आहे एकदम, पुढच्या दोन महिन्यामध्ये केंद्र सरकारकडून मंजुरी आणून आम्ही ते दीडशे कोटीचं काम चालू करतोय जतमध्ये. मग जतमध्ये प्राणी संग्रहालय झाल्यावर पाहुणे येतील का नाही? हा, पाहुणे येतील का नाही तुमचे? हा, सगळे विजापूर बॉर्डरचे सगळे म्हणतील आम्हाला जतला जायचं आहे. नवीन काहीतरी करायची आमची इच्छा आहे आणि आता आम्हाला पाटील साहेबांनी पाठबळ दिलं. पाहुणे विसरून ते इकडे आलेले आहेत, त्याबद्दल त्यांच्या टाळ्या वाजवा जोरदार. त्यांना वाटलं की काहीतरी डेव्हलपमेंट होऊ शकते भाजपाच्या नेतृत्वामध्ये, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये, आणि तुम्ही जो निर्णय घेतलाय तो अत्यंत चांगला निर्णय आहे. आमच्यासाठी तर पाठबळ देणार आहेच, कारण आता आम्हाला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक आहे. आम्ही राजकारण करतो म्हटल्यावर आम्हाला गणित बघावं लागेल. एक अधिक एक दोन कसं होईल? राजकारणामध्ये कधी कधी तसं होत नाही. एक अधिक एक कधी तीन होतं, एक अधिक एक कधी एकच राहतं. राजकारणामध्ये गणित वेगळे असतात, परंतु आता तुम्ही आल्याच्यामुळं एक अधिक एक आता दोन झालेलं आहे आणि त्यामुळं तुमच्या पाठीमागं तुमची जेवढी कामं असतील, काही लोक असतील, आता मला निवेदन महेशनं दिलेलं आहे ग्रामपंचायतचं, कुठं कुठं काय काय कामं करायची आहेत, तर ती कामं मी तुम्हाला शंभर टक्के पूर्ण करून देणार. कुठलंही काम थांबणार नाही. निधी अभावी काम थांबलं असं अजिबात होणार नाही, त्याची तुम्ही चिंता करू नका, अजिबात चिंता करू नका. संजय यांना आपले युवा नेते आहेत, त्यांचं लक्ष आहे जाडर बोबलाद मतदारसंघावरती, तिथल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वरती. तिथं कुठं काय अडचण आली तर ते धावून येतात आणि त्यांच्या रस्त्यावरचं गाव उटगी असल्यामुळं मी जाता येता, तुम्हाला तर रोडवर आहे ना, आतल्या गावाला जरा मला वळून जावं लागतंय, पण माडग्याळ असेल, उटगी असेल, वसपेठ असेल, कोळगिरी असेल, वळसंग असेल, निगडी असेल, रोडवरची गाव आहेत. तुम्ही हात दाखवला तर गाडी थांबते, त्यामुळे तुम्हाला काही अडचण येत नाही. उटगीकरांनी मला विधानसभेला खूप चांगली मदत केलेली आहे, खूप चांगली मदत केलेली आहे. मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो, तुम्हाला धन्यवाद देतो. तुम्ही काय काय गडी माझ्याकडे मदतीमध्ये नसाल तरी तुम्हाला धन्यवाद देतो की आता तुम्ही चांगला निर्णय घेतलेला आहे. पण इथून पुढं आपण या उटगी गावाचं, परिसराचं किंवा तुमच्या शाळेचंही काय काम असलं तर शाळेच्याही तुमच्या कुठल्याही कामामध्ये मी नक्की तुमच्या पाठीमागं ठामपणे उभा राहील. तुम्हाला जिथं कुठं निधी लागेल तिथं निधी देण्याचा मी नक्की प्रयत्न करेल, कारण आमच्या बारा बलुतेदारांची, बहुजनांची, गोरगरिबांची पोरं आपल्या शाळेमध्ये शिकतायत आणि हीच मुलं पुढं क्रांती करतील आणि त्यामुळं त्या मुलांना चांगल्या सुविधा मिळण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही तर प्रयत्न करताय संस्था म्हणून, पण लोकप्रतिनिधी म्हणून मी सुद्धा तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. हा शब्द मी तुम्हाला या आजच्या सभेच्या निमित्तानं देतो. बाकी काही विषय असतो, मला अजून एक सभा आहे, करगणीला तिथं एक दोन अडीच हजार महिलांचा एक कार्यक्रम आहे.
या गावात लिंगायत लोक साठ टक्के आहे, स्मशानभूमी नाही.
हो, स्मशानभूमीचा मला प्रस्ताव दिलाय. तुमच्याकडे आता चारच गुंठे जागा आहे, तर बाजूला जी सरकारची जागा आहे त्यातली जागा वाढवून त्या स्मशानभूमीचं सुशोभीकरण करणं. माझ्या मागच्या आठ दिवसापूर्वी आलो तेव्हा महेशराव सगळे आपण कुणाही घरी बसलो होतो, हा यांच्या घरी बसलो होतो. त्यांचे घरात एक दुःखद घटना झाली, मी भेटायला आलतो तेव्हा त्यांनी मला निवेदन दिलंय, तर मी ते स्मशानभूमीचं काम करून देतोय, काही काळजी करू नका. आणि जिथं जिथं लिंगायत समाज तालुक्यामध्ये मोठा आहे, जिथं जिथं अशी स्मशानभूमीची अडचण आहे त्या सगळ्या लोकांनी मला सांगा, म्हणून हे महत्वाचं आहे ना आपलं, या ठिकाणी कुठं अडचण असू नये याची व्यवस्था आपल्याला करायची. मी आता जतमध्ये जी लिंगायत स्मशानभूमी आहे आता तिथं परिस्थिती